श्री गणेशाय नमः. आज आहे क्लासचा दिवस चौथा आणि आज आपण शिकणार आहोत एकेरी, दुहेरी, तिहेरी आणि लाईन्समधून जाळी कशी तयार करायची आणि जाळी तयार करत असताना अँगल कसा असायला हवा, ह्या सगळ्या गोष्टी शिकणार आहोत. आणि जर अजूनही तुम्ही तुमचा होमवर्क, तुम्ही तुमचे सराव जर इंस्टाग्रामला मला DM नसेल केलं तर लवकरात लवकर करा, जेणेकरून तुम्ही केलेली प्रॅक्टिस चुकीची आहे की बरोबर आहे हे मला कळेल आणि मी तुम्हाला मार्गदर्शन देऊ शकेल. तर कोन ह्याच पद्धतीने होल्ड करून तुम्हाला आडवी सरळ रेष जी आहे ती ड्रॉ करायची आहे. त्यानंतर व्हर्टिकल लाईनसुद्धा तुम्हाला ड्रॉ करायची आहे, म्हणजेच उभी सरळ रेष. रेष त्या आखत असताना तर पॉईंट नको आहे, कुठेही ब्रेक होता कामा नये आणि सगळ्या रेषेची जी जाडी असेल ती एकसारखी असली पाहिजे, फाईन अशी रेष तुम्हाला ड्रॉ करायची आहे. आता कोन कसा पकडायचा, तर कोन पकडताना कोनाचा जो अँगल असेल तो 110 डिग्री ह्या अँगलमध्ये तुम्हाला कोन पकडून 110 डिग्री ह्या अँगलमध्ये तुम्हाला कोन पकडून तुम्हाला ही जाळी जी आहे ती तयार करायची आहे. आता आपण ह्यात देणार आहोत डॉट्स. डॉट्स सगळे समांतर असले पाहिजेत आणि डॉट्स देताना सुद्धा जो अँगल असेल तो 110 डिग्री हा असणार आहे. आज पहिले 3 दिवस आणि आत्ताचा हा चौथा दिवस, ह्या चारही दिवसांचा सराव तुम्ही मला इंस्टाग्रामला नक्की शेअर करा आणि मोफत मार्गदर्शन मिळवा आणि मार्गदर्शनाखाली तुम्ही अत्यंत उत्तम अशी मेहंदी आर्टिस्ट होऊ शकता. कारण शिकत असताना मार्गदर्शन, सराव करणं आणि कोणाच्या तरी नियंत्रणाखाली हे बरोबर आहे की चूक आहे हे तपासून घेणं अत्यंत महत्त्वाचे असतात. अशाच पद्धतीने आपला पहिली जी जाळी होती ती तयार झालेली आहे. कोणाची पोझिशन ही असावी, मी वारंवार कॅमेरामध्ये दाखवते पोझिशन, तसेच लिहूनसुद्धा घ्या की कशी असली पाहिजे ह्या पद्धतीने. आणि हा झाला एल म्हणजे 90 डिग्री अँगल, तर त्याच्या पुढे 100 आणि 110, तर अशा 110 डिग्रीमध्ये तुम्हाला तुमचा कोन पकडायचा आहे आणि परफेक्ट अशी ग्रीड जी आहे तयार करायची आहे. पहिली ग्रीड आपली एकेरी लाईनमध्ये होती, दुसरी ग्रीड आपण दुहेरी लाईनमध्ये ड्रॉ करणार आहोत आणि त्यावेळीसुद्धा कोणाची पोझिशन 110 डिग्री असायला हवी. मी तुम्हाला ग्रीड झाल्यावरती नक्कीच लिहून देणार ह्या सगळ्या गोष्टी. आणि चला तर आता आपण ड्रॉ करूया दुहेरी ग्रीड. प्रत्येक लाईन ही डबल ड्रॉ करायची आहे, समांतर अंतरावरती तुम्हाला लाईन्स ड्रॉ करायच्या आहेत हे लक्षात असू द्या. लाईन ब्रेक होता कामा नये, पॉईंट येता कामा नये आणि सगळ्या लाईन्स ह्या सारख्या असायलाच हव्यात. व्हर्टिकल लाईन्स आता आपण ड्रॉ करणार आहोत, म्हणजेच उभी रेष. उभी रेष ड्रॉ करताना सुद्धा समांतर अंतरावरती त्या ड्रॉ करायच्या आहेत.
जेणेकरून तुम्ही तयार केलेली ग्रीड ही परफेक्टच येणार. व्यवस्थित अंदाज घेऊन अशा 3 ते 4 लाईन्स मी ड्रॉ करत आहेत. तर आपले 4 कॉलम्स जे आहेत ते रेडी झालेले आहेत. आता आपण ह्यामध्ये पुन्हा पॉईंट्स देणार आहोत. तर पॉईंट्स कुठे द्यायचे, पोझिशन पॉईंट्स देतानासुद्धा आणि लाईन्स ड्रॉ करताना दोघांची पोझिशन जी आहे ती 110 डिग्री ही असायलाच हवी, 90 डिग्रीपेक्षा जास्त. 4 कॉर्नरमध्ये 4 डॉट्स मला क्रिएट करायचे आहेत आणि प्रत्येक चौरसमध्ये असलेले 4 डॉट्स यांची साईज ही एकसारखी असली पाहिजे. डॉट्स क्रिएट करताना त्यांचा अँगल हा 110 डिग्री इतकाच असायला हवा आणि सगळे डॉट्स जे असतील ते गोलाकार सर्कलमध्येच असायला हवेत. ओबडधोबड असे डॉट्स देऊ नका, जेणेकरून तुमचे फिनिशिंग बिघडेल. आणि माझ्यासोबत जर ह्या 40 दिवसांमध्ये फिनिशिंग इम्प्रूव्ह करायची असेल तर नक्कीच केलेली प्रॅक्टिस तुम्ही प्रामाणिकपणे मला पाठवत जाल, जेणेकरून फक्त व्हिडिओ बघून होणार नाही, तर त्यासोबत प्रॅक्टिस करून कोणाच्या तरी नियंत्रणाखाली शिकणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. ह्या पद्धतीने आपला दुसरा जो ग्रेड होता, दुसरा जो चेक्स होता तो सुद्धा आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण पुन्हा तिसरा ग्रीड तयार करणार आहोत आणि तिसऱ्या ग्रीडमध्ये सुद्धा ड्युअल लाईन म्हणजेच दुहेरी रेष आणि एकेरी रेष यांचा वापर करून तिसरी गाळी कशा आणि कोणत्या पद्धतीने ड्रॉ करायची ते बघा. पुन्हा एक चौकोन तयार करून घ्या. मी कालच जसं तुम्हाला सांगितलं की चौकोन हे 5 बाय 5 सेंटीमीटरचे, 4 बाय 4 सेंटीमीटरचे असे नको, खूप कमीत कमी असे चौरस ड्रॉ करत जा, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस लवकर संपेल आणि तुम्ही कोणत्याही गोष्टीचा कंटाळा करणार नाही. दुहेरी लाईन ड्रॉ केलेली आहे मी आडवी, त्यानंतर उभी दुहेरी लाईन्स ड्रॉ करायची आहे समांतर अंतरावरती. तुम्हाला सराव हा जास्तीत जास्त वेळा करा आणि व्हिडिओ जर समजला नसेल तर पुन्हा पुन्हा वारंवार बघा, जेणेकरून तुम्हाला क्लिअरिटी येईल आणि कन्सेप्ट क्लिअर होतील तुमच्या. दुहेरी लाईनच्या मध्ये सिंगल एकेरी लाईन तुम्हाला जी आहे ते ड्रॉ करायची आहे, आडवी आणि उभीसुद्धा. अशा प्रकारे हा दुहेरी लाईनचा दुसरा ग्रीड आपला तयार होत आहे आणि फक्त याच्यामध्ये लाईन आणि डॉट ह्या दोन गोष्टींचा वापर करून पूर्ण ग्रीड तयार झालेला आहे. डॉटसुद्धा जिथं आडवी आणि उभी रेष जॉईंट होते अशा जॉईंट पॉईंट्सला तुम्हाला जो आहे तो डॉट क्रिएट करायचा आहे. सगळे डॉट एकसारखे असले पाहिजेत. याच पद्धतीने आपली तिसरी ग्रीड जी आहे ती तयार झालेली आहे आणि ह्यामध्ये अँगल जो असेल तो 110 डिग्री हाच ठेवायचा आहे. ग्रीड तयार करताना अँगलची पोझिशन ही 110 डिग्री इतकीच असायला हवी, हे लक्षात असू द्यात. आता आपण बघणार आहोत की चौथा ग्रीड तो असणार आहे, तो सुद्धा दुहेरी रेषेपासूनच तयार होणार आहे आणि त्याचासुद्धा अँगल 110 डिग्री. दिलेल्या नोट्स लिहून ठेवत जा. प्रॅक्टिस कशी करताय याचा फोटो नक्की शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकसुद्धा करा, जेणेकरून आणखी व्हिडिओ तुमच्यासाठी दररोज नवीन नवीन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. दुहेरी लाईन तयार करायची आहे समांतर अंतरावरती. सगळे बॉक्सेस तयार झाले, समान तयार करायचे आहेत, कुठलीही लाईन्स वर खाली होता कामा नये. त्यानंतर मध्यातून एक लाईन ड्रॉ करायची आहे जी दोन बॉक्सला कनेक्ट करेल ह्या पद्धतीने. आणि मोठी लाईन्स ड्रॉ केल्यामुळे तुम्हाला छोट्या छोट्या प्रत्येक बॉक्समध्ये लाईन टाकायची गरज नाही, तर अशा मोठ्या लाईन्स ड्रॉ केल्यामुळे तुमचं काम लवकरात लवकर होतं आहे आणि ते सुंदरसुद्धा दिसते. तर हा एक नवीन ग्रेड तुमच्यासाठी तयार झाला. आता आपण ज्या बोल्ड करणार आहोत लाईन त्या म्हणजे कोणत्या, तर ज्या दोन लाईन्स आपण ड्रॉ केल्या होत्या त्याच्यामध्ये तुम्हाला बोल्ड करायचे आहे. बोल्ड करताना कोन जो आहे तो सरफेसला टच करायचा नाही, विदाऊट टच करून, म्हणजे सरफेसला टच न करता तुम्हाला दोन लाईन्स बोल्ड करायच्या आहेत. सरफेसला टच का करायचं नाही, कारण की घासून जेव्हा तुम्ही मेहंदी ड्रॉ करणार ते तुमच्या फिनिशिंगमध्ये येणार. जर तुम्ही वरून मेहंदी ड्रॉ करताय तर ते तुमच्या फिनिशिंगमध्ये येणार नाही आणि जो टॉप लेअर असेल तो स्मूथ आणि शायनी असेल आणि आपल्याला स्मूथ आणि शायनी असा सरफेस जो हवा आहे फिनिशिंगमध्ये. हा चौथा ग्रीड चेक्स तुमच्यासाठी रेडी आहे, अँगल 110. पाचवी जी ग्रीड बघणार आहोत ती तिहेरी लाईनमध्ये आपण ड्रॉ करणार आहोत. तीन लाईन्स तुम्हाला ड्रॉ करायच्या आहेत प्रत्येक वेळी आणि तीन लाईन तुम्हाला समांतर अंतरावरती ड्रॉ करायच्या आहेत. समांतर अंतरावरती तुम्हाला आडवी आणि उभी अशा दोन्ही ज्या लाईन्स तुम्ही ड्रॉ कराल त्या तीन तीन असल्या पाहिजेत आणि तीन लाईनमध्ये आपण नवीन डिझाईन ते क्रिएट करणार आहोत. कोणाची पोझिशन ही अँगल जो असेल तो 110 डिग्री हाच असेल, तर हे काळजी घ्या. आणि माझी अशी I hope की आज मला जास्तीत जास्त व्हिडिओ जे आहेत ते चेकिंगसाठी येतील आणि मी खरंच खूप जास्त आशा लावून बसते की खूप जास्त स्टुडंटने मार्गदर्शित होऊन त्यांनी त्यांचं फ्युचर जे आहे ते याच्यामध्ये डेव्हलप करावं. कारण की हे जे फक्त यूट्यूबला मी आत्तापर्यंत बघितलं की सगळेजण फक्त व्हिडिओ शेअर करतात, पण फक्त व्हिडिओ शेअर करून की समोरचा जो जो आपला ऑडियन्स आहे तो ऑनेस्टली करतो आहे की नाही, हे बघणं पण खूप जास्त माझ्या मतेने ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे मी सांगते की पहिल्या दिवसापासून मी सांगते की व्हिडिओ तुम्ही मला इन्स्टाला शेअर करा, जेणेकरून मी तुमची फिनिशिंग प्रॅक्टिस चेक करत जाईल. आणि तुम्ही खरंच खूप शिका आणि ऑर्डर्स घेऊ शकता. घर बसल्या तुम्ही मेहंदी शिकू शकता, ते पण फ्रीमध्ये. फ्रीमध्ये मार्गदर्शन मिळते, आणखी काय हवं आहे? I hope मी एवढं सगळं तुमच्यासाठी उपलब्ध करून देते. I hope तुम्हीसुद्धा कराल.